santoshdeshmukh खून प्रकरणामध्ये बुधवारी पहिली सुनावणी झाली. केज कोर्टामध्ये ही सुनावणी पार पडली. पुढची सुनावणी बीडच्या कोर्टामध्ये होण्याची शक्यता आहे. तशी मागणी सरकारी पक्षाने कोर्टाकडे केली. सुरक्षेच्या कारणास्तव पहिल्या दिवशीची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आली. सुनावणीला सुरुवात झाली त्यावेळी कोर्टाने सर्व आरोपींना काही प्रश्न विचारले. वकील मिळाले आहेत का? चार्जशीट मिळाली आहे का? असे प्रश्न कोर्टाने विचारले. त्यावर आरोपींनी हो म्हणत उत्तर दिलं. याशिवाय तपासाबद्दलही कोर्टाने फिर्यादी पक्षाला विचारलं. तपासावर काही आक्षेप आहेत का? हा प्रश्न विचारला असता फिर्यादी शिवराज देशमुख यांनी नाही म्हटलं. सुरुवातीला आरोपीची ओळख परेड झाली. कोर्टाने आरोपींना हात वर करायला सांगितलं होतं. इतर आरोपींनी हात वर केले, परंतु walmikkaradने तसं केलं नाही. त्याने कोर्टाला हात जोडले. त्याच्या कृतीमागे नेमकं कारण काय हे समजू शकलं नाही. walmikkaradसह इतर आरोपी ऑनलाईन पद्धतीने सुनावणीसाठी हजर होते. या प्रकरणाची पुढील सुनावणी 26 मार्च रोजी होणार आहे.